नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मजेत ना? आज मी बनवते चटपटीत अशी भेळ. माझे सासरे गावाकडून येताना ही भेळ घेऊन आलेत. माझ्या गावी करमाळा तालुक्यामध्ये एक खूप प्रसिद्ध चिवटेची भेळ म्हणून स्वीटचं दुकान आहे. तिथे ही भेळ, गोडी शेव आणि बुंदीचा लाडू खूप प्रसिद्ध आहे. अख्ख्या गावात प्रसिद्ध आहे बरं का. आम्ही गावी जाऊ किंवा गावचे इकडे येत असतील सासू सासरे वगैरे, तर हे आवर्जून तिकडून घेऊन येतात. मला तर खूप आवडतं आणि माझ्या घरच्यांनासुद्धा खूप आवडतं. तर चला आज आपण करतोय भेळ. पहा ही गोडी शेव आणि बुंदीचा लाडू, चला या खायला. तर भेळमध्ये मी टाकलं आहे कांदा, टोमॅटो, कोथिंबीर, चवीनुसार मीठ, थोडंसं लाल तिखट आणि यामध्ये मी शिजवून घेतलेली मटकी टाकली आहे, म्हणजे उसळ टाकली आहे. त्यामध्ये थोडंसं किंचितसं मीठ आणि हळद हे टाकून शिजवून घेतलं होतं. मस्तपैकी सगळं एकत्र मिक्स करून घेतलं, लिंबूचा रस पिळून घेतला. इतकी भारी भेळ झाली आहे, मस्त. चला या खायला. ही प्लेट स्पेशल तुमच्यासाठी.